नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 मार्च 2025. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघू पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 813 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 2700, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 23,930 क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले 6558 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये. या पुढील बाजार समिती आहे अकलूज. जात आहे लाल कांदा, आवक आलेले 335 क्विंटल, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये.